नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. मुंबईमध्ये खासदार संजय राऊत यांनी आज 12 ऑगस्टला पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. वक्फ बोर्ड प्रकरणात काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीबाहेर आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी संजय राऊत यांनी काही फोटो दाखवत 10 ते 12 लोक जे मातोश्रीच्या बाहेर घोषणा देत होते ते सगळे मुख्यमंत्र्यांचे लोक होते, असा आरोप संजय राऊत यांनी केला. यासोबतच ही सुपारी गँग वर्षामध्ये किंवा मंत्रालयाच्या 6व्या माळ्यावर बसली आहे, असंही ते म्हणाले.
प्रोटेस्ट हुआ मातोश्री के बाहर और कहा जा रहा था कि जब
ये प्रोटेस्ट हुआ मातोश्री के बाहर. अब ये सुपारी का कार्यक्रम चलता है ना मुंबई में, आजकल सुपारी का बहुत बिजनेस चल रहा है पॉलिटिक्स में, और ये सब सुपारी होता है वहां से, दिल्ली से वाया मातोश्री के बाहर. वक्फ बोर्ड के मामले में जो एक आंदोलन हुआ, वो भी ऐसे ही लोग थे, किसी ने खास पैसा देकर, सुपारी देकर भेजे हुए लोग थे. अब तक ये जो बिल है वो लोग पार्लियामेंट में चर्चा को नहीं आया है, वो गया है जेपीसी के pass, joint parliamentary committee, जिसमें हमारे भी मेंबर हैं शिवसेना. तो भाई अब तक चर्चा हुई नहीं, किसी की राय क्या है अब तक पता नहीं. सबसे पहले विरोध किया है तेलुगु देशम ने, फिर जनता जेडीयू के कुछ मेंबर्स ने. ये जो प्रॉपर्टी है वक्फ बोर्ड की, आप किसको देना चाहते हैं, यह सवाल है. लेकिन मातोश्री के बाहर एक हंगामा खड़ा कर दिया. कुछ लोग 10-12 लोग आए, उसमें से आधे तो क्रिमिनल थे. अब ये किसने भेजे, किसने भेजे थे, ये सुपारी किसकी थी, ये मैं आपको दिखाना चाहता हूं. जो 10-12 लोग मातोश्री के बाहर हमारे खिलाफ नारेबाजी कर रहे थे, वो सब मुख्यमंत्री के लोग थे, सभी के सभी. वो सब वर्षा में रहते हैं या मुख्यमंत्री के थाने में जो निवास है वहां रहते हैं, उनके लोगों के साथ घूमते हैं. सभी के नाम और सभी का रिकॉर्ड आप देखिए. ये महाशय थे मुख्यमंत्री, ये महाशय थे जो मुख्यमंत्री के पास आपको खड़े रहते हैं. अनीस है क्या वहां? अनीस आइए आप. ये मुझे आप गाइड करिए. हाँ. ये देखो ना, ये महाशय था ना मोर्चा में,
अकबर सय्यद.
अकबर सैयद, ये अकबर सैयद, ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए. ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए. दूसरा कौन है ये?
दुसरे ये है, दुसरे आहे सलमान शेख. हे सलमान शेख.
ये है सलमान शेख. ये सलमान शेख भी है मुख्यमंत्री के साथ, ये भी मुख्यमंत्री के साथ.
अफराज सिद्दीकी.
हाँ, ये है अफराफ सिद्दीकी.
अफराज सिद्दीकी.
ये देखिए, ये मातोश्री के बाहर थे, ये उनका बाहर का फोटो है. ये अफराफ सिद्दीकी जो है ये किसके साथ है आप देख लीजिए, देख लीजिए किसके साथ है.
इश्तियाक सिद्दीकी.
ये है इश्तियाक सिद्दीकी, ये भी मातोश्री के बाहर बड़े बड़े बयान दे रहा था. ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ, आप देख लीजिए. ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ. सभी जो वहां 10-12 लोग थे,
इलियास शेख हा सगळ्यात जास्त होता.
ये सबसे ज्यादा उड़ रहा था इलियास शेख, ये इलियास शेख, ये इलियास शेख भी मुख्यमंत्री के साथ है, ये भी मुख्यमंत्री के साथ है.
इलियास शेख.
और ये अकरम शेख, देखिए ये अकरम शेख है.
अकरम शेख शेवटचा.
और ये देखिए, ये अकरम शेख किसके साथ है? तो सभी जो वहां, मेरा पूरा होने दो ना, पूरा होने दो.
असे खूप आहेत, असे खूप आहेत.
जो सभी लोग वहां बाहर खड़े थे और हमारे खिलाफ, उद्धव जी के खिलाफ हमारी राय पूछ रहे थे, वो सभी लोग सुपारी गैंग के मेंबर थे. जो सुपारी गैंग वर्षा में बैठी है या मंत्रालय के 6 फ्लोर पर बैठी है, और जो थाने में जब उद्धव जी गए थे कल, वहां कोई गड़बड़ करने की कोशिश की, वो भी ये सुपारी गैंग की मेंबर है. सभी जो नारियल फेंका वो सब सुपारी गैंग के मेंबर है. और ये सुपारी गैंग के सरगना दिल्ली में बैठे अहमद शाह अब्दाली, तो उनके पेरोल पर है. तो ये जो नाटक चल रहा है ये जनता देख रही है, हमारे पास सब एविडेंस है, आपका नकाब निकल गया है. इस तरह से भाड़े के टट्टू लाकर आप हमारे सामने खड़े करते हो और तमाशा करते हो, आपका भी तमाशा कर देंगे. बोला.
सर, मराठीमध्ये मातोश्री बाहेर जे आंदोलन झालेलं होतं ते आंदोलनकर्ते हे शिंदेचे कार्यकर्ते असल्याचा आरोप तुम्ही करताय.
शिंद्यांचे भाडोत्री होते मुख्यमंत्र्यांचे, सुपारीचे सगळे जे खेळ आहेत सध्या हे वर्षा बंगल्यावर चालतायत. सुपारीबाज आणि मग मंत्रालयाच्या 6व्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं, त्या बिलाच्या निमित्तानं एक 10-20 लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. काही कारण नव्हतं. अद्याप हा कायदा किंवा हे बिल, या बिलातल्या सुधारणा याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची आहे. हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे JPC कडे. त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात, त्यांचेही असतील, त्या चर्चा होईल ना. पण त्याआधी मुंबईतलं आणि महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे त्यांच्या पेरोलवर, हे सगळे त्यांचे भाडोत्री, हे 10-20 लोक. बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान बांधव वर्षा बंगल्यावर चालतायत सुपारीबाज आणि मग मंत्रालयाच्या 6व्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं, त्या बिलाच्या निमित्तानं एक 10-20 लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. काही कारण नव्हतं. अद्याप हा कायदा किंवा हे बिल, या बिलातल्या सुधारणा याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची आहे. हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे JPC कडे. त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात, त्यांचेही असतील, त्या चर्चा होईल ना. पण त्याआधी मुंबईतलं आणि महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे त्यांच्या पेरोलवर, हे सगळे त्यांचे भाडोत्री, हे 10-20 लोक. बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान बांधव हे महाविकास आघाडीच्या पाठीशी, उद्धव ठाकरेंच्या पाठीशी. पहा ना, तुम्हाला मी दाखवतो. हा जो आहे सलमान शेख, हा मातोश्रीच्या बाहेर होता, सलमान शेख. आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पाहतो, पहा. हा अफराफ सिद्दीकी हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता. हा कोणाबरोबर आहे हे आपण पाहून घ्या.
इलियास शेख.
हा सगळ्यात जास्त बोलत होता इलियास शेख. आता हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत समजून घ्या. इलियास शेख बघा तुम्ही, हे असे भाडोत्री लोक हे महाशय आहेत अक्रम शेख, हे होते त्या मोर्चामध्ये आंदोलनात. आता हे अक्रम शेख जे आहेत हे कोणाबरोबर आहेत? भाडोत्री
जिशान चौधरी.
आता हे जे एक महात्मा आहेत त्यांचं नाव आहे जिशांत चौधरी, बरोबर?
जिशान चौधरी. येस.
जिशांत चौधरी म्हणजे याला महात्माच म्हणावा लागेल. हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसत आहेत बघा किंवा काय, मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर, म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारीबाज. म्हणजे सुपारीबाज म्हणजे किती माणसांना असावं, प्रत्येक जण सुपारी देतो आमच्या विरुद्ध. हा,
इम्रान शेख. इम्रान शेख.
आता हे जे इम्रान शेख आहे, बरं, इम्रान शेख हे होते बघा, या मोर्चामध्ये होते इम्रान शेख. हे कोणाबरोबर आहेत, हे कोणाच्या गँगमध्ये आहेत पहा तुम्ही हे सगळे.
अकबर सय्यद शेवटचा.
आता हा शेवटचा माणूस आहे हा अकबर सय्यद. अकबर सय्यद, आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं, हे बघा, हे पहा, यातल्या अर्ध्या लोकांवरती याच्या, हे बघा, हे महाशय मोर्चामध्ये होते, हे बघा. आणि कोणाबरोबर फिरतायत पहा तुम्ही, हे कोणाबरोबर फिरतायत, ते असे रोज ते एक्सपोज होत आहेत, यांचे मुखवटे रोज फाडले जात आहेत. परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख हा यांच्या ताफ्यावरती काही लोकांनी काही काळोखातून काही फेकण्या टाकण्याचा प्रयत्न, हे यांचेच लोक आहेत. यातले किती लोक ठाण्यातले होते नाही, मी तुम्हाला सांगतोय कोणी ठाण्यातले नव्हते, सगळे बाहेरून आणले लोक होते. हे सुपारीबाज. पाहू ना आता तुमचं सत्ता आहे म्हणून तुम्ही करताय ना, सत्ता आमच्या हातात येईल, सत्ता 2 महिन्याने आमच्या हातात येईल, तेव्हा तुम्ही कुठे जाणार आहात, कुठल्या बिळात लपून बघणार ते आम्ही पाहू, पण आम्हाला यात पडायचं नाही. अहमद शाह अब्दाली महाराष्ट्रामध्ये मराठी माणसात भांडण लावायचा प्रयत्न करतो आहे, जे पानिपतावर झालं, आणि त्याला हे सगळे सुपारीबाज बळी पडतायत. एकदा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की बीडमधल्या घटनेशी शिवसेनेचा संबंध नाही, मग आव्हानं कसली देते आम्हाला? आम्ही अधिकृतपणे सांगितलं शिवसेनेचा संबंध नाही, आव्हानं देत आहे. आणि कोणाला देत आहे आव्हान? बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला किंवा शिवसेनेला, ज्यांनी शिवसेना चोरली ते, आणि ते त्यांचं एकमेकाचं समर्थन करतायत, चोर चोराचं समर्थन करतायत. पण काही हरकत नाही, आम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी माणसामध्ये भांडणं लावायची नाही, आणि कोणी लावत असेल तर आम्हाला ते मान्य नाही. महाराष्ट्र एक संघ राहिला पाहिजे. तुम्ही जर आम्हाला धमक्या देताय ना, बघून घेऊ वगैरे, द्या ना अहमद शाह अब्दालीला, जो महाराष्ट्र लुटतोय, मराठी अस्मिता पायाखाली तुडवतोय, हा महाराष्ट्राची लूट सुरू आहे, त्याला द्या ना आव्हान. आम्हाला कसलं देते? आम्ही आहोत, आम्ही समर्थ आहोत. हिंमत असेल तर महाराष्ट्र लुटणाऱ्या अहमद शाह अब्दाली आणि त्याच्या सुपारी गँगला आव्हान द्यायची भाषा करा, हिंमत असेल तर. तिकडे शेपट्या घालता, ठीक आहे, बघून घेऊ आम्ही. घोडा मैदान लांब नाही.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.